तोंडा उभा राहिलेल्या प्रेक्षक वर्गाने घ्यायचे. विशेषतः लय दिवसातनं मैदानात आलेली तासवडेचे अण्णा, अय तासवडेचे अण्णा लय दिवसातनं मैदानात आलाय. सावध मैदान बघा, त्याच्या नादी लागू नका. करा गाड्या उभ्या करा. सेमी फायनल 1 बैलगाडी मालक करा गाड्या उभ्या. आदतचं मैदान आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गुरसाळकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला. ज्या पहिल्या सेमीमध्ये 9 गाड्या, त्यातली एक गाडी काय पळवली नाही. 8 गाड्या पळतात आणि 8 गाड्यात लढत चालू आहे. कुणाच्या नसीबी आणि कुणाच्या माती. पहिल्या सेमीचा गुलाल अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली बारख्यानं. कालच्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी याही मैदानात फायनलला पात्र ठरला का? ठरला. सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी कैलासवासी दादा टोंबरे वाटार किरोली या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला रवी ड्रायव्हर शिरसवडीकरांचा उर्फ बारक्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. पट्टीचा वापर करा, पट्टीचा वापर करा. सेमी 2 बैलगाडी मालक गाड्या सुटल्या. गुरसाळकरांच्या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला आणि 2चा रण संग्राम चालू आला. दुसऱ्या गुलालाचा मानकरी कोण होतोय? मैदान आदतच आहे. आदत मध्ये लढत चालू आले. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? पड्याल गुरु आहे आणि आड्याल इकडे बैजा आहे आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व आहे. सेमी फायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवाड फुरसुंगी पुणे शौर्यादेव गोवेकर लोणंद या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? कोण होतोय तिसरा आदत किंग गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे 9 गाड्यामध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली. चालू सीझनचा या बैलगाडी क्षेत्रातला एक नामवंत आदत किंग राजानी भुंगा.
सेमी फायनल 3चा निकाल. सेमी फायनल 3चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी एक वीरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ, एकनाथ दादा कंदूर या गाडीचा 1 नंबर आला विजय गाडी मालकाचं. त्यावरती बसलेला विठ्ठल नाना भूतकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी एकनाथ दादा कंदूर.
मिलिंद सेठ आत्ताची वाळा. सेमी फायनल 4 सुटला. सेमी फायनल 4 सुटला आणि 4 मध्ये एक सुपर डुप्पर फास्ट बाहेर गेला. इकडे लढत चलो 8 गाड्यामध्ये. कोण होतोय चौथा गुलालाचा मानकरी? आदतचं मैदान आहे. कसे पाहतायत आदत बघा. दोघात लढत चलो आता शेवटच्या क्षणी बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत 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 आणि लढत झाली. सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय सेमी 4 ला, कारण 3 गाड्यामध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडं.
होय तासात नालेले बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर. फायजीची गाडी आणा खाली जायचं मुंबईकरांची. बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर. सातव्या सीमित गाडी आणा जाऊ बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर.
निकाल गेलाय थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडे. कॅमेऱ्याचा आधार घेऊन सेमी 4चा निकाल दिला जाईल. सेमी 4चा 800 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आलं आणि समालोचक त्यांना 200 बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद. सोडा गाड्या सोडा. सुटला सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर लढत. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? आणि बाजी मारली चेतन ड्रायव्हर कारुंडेकरांनी. नवीन खरेदी केली. 1-2 मैदान पहिली वाया गेली, परंतु नंतर श्री गणेशा केला आणि जाईल त्या मैदानामध्ये फायनल साठी पात्र ठरायला लागला. असा हा गिरवीकरांचा रुद्रा.
सेमी फायनल 5चा निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सागर शेठ पिराजी क्षीरसागर जातेगाव, कमलेश गुंडवले फौजी झिरीपवाडी, प्रेमाची जुगलबंदी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसल्या चेतन ड्रायव्हर कारुणकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली.
1000 रुपयाचं बक्षीस आणि सावलांच्या त्यासाठी 500चं बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर मगाशी सुंदर गाडी पळाली. पालवे साहेब यांचा साहेब त्या जोडीला संतोष माने कनेरकरांचा आझाद किंग रॉकेट पळाला. त्याबद्दल या ठिकाणी
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
माझा ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना 200 बक्षीस आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सहावा गुलालाचा मानकरी कोण हा प्रश्न चिन्ह आहे. नवा चेहरा बघायला मिळतोय का? कारण सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल कसं पळतंय बारक्याला आणि बारक्यानं निकाल घेतला आणि तोही सुट्टा निकाल घेतला. आज या मैदानातलं खास आकर्षण आणि त्याला वस्ताद लाभला, मास्तर लाभला सातेवाडीकरांचा बावरिया. सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी जय वाघजाई प्रसन्न कैलासवासी
पिसेवाडीकरांचा ज्या वासराने एक वर्षाचं वासर, ज्या वासरानं अख्ख्या मैदानाचं लक्ष वेधलं, पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानामध्ये फायनलला पात्र आला.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सातवा गुलालाचा मानकरी कोण? कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रामध्ये दिवस हा प्रत्येकाचा. 2G झाली, 3G आली, 4G आणि 5G आणि 5G ला लढत दिली. आड्याल पिवळं वादळ आणि पड्या लारानं कोण झाला फायनलचा मानकरी? सेमी फायनल 7चा निकाल. शेवटच्या क्षणी ड्रायव्हरनं डबल टाप टाकला, बैलांनी सुद्धा डबल टाप टाकला आणि गाडी फायनलला पात्र ठरली. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी कैलासवासी सुंदर नकऱ्या प्याज क्लब क्रियाशी प्रदीप गोड घोडा छिवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. विजेते बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं तेवढी सांगून जा. नवीन चेहरा मिळाला.
अक्षदा मंगल कार्यालय तुकारामभाऊ देशमुख यांचा या ठिकाणी नवीन खरेदी गरुडा पळाला. त्या जोडीला गणेश जाधव फळवणीकरांचा मल्हार पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली. स्वतः मालक गणेश जाधव फळवणीकरांनी विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. त्याबद्दल समालोचन करताना 500 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
मालक जुनाच आहे, परंतु वासरू नवीन घेतलं तुकाराम भाऊ देशमुखकरांनी आणि बाबूशेठ तांगडे भोरकरांनी. गरुडा बाबूशेठ तांगडे भोरकरांचा चिमण्या, ज्या चिमण्यानं अखंड हिंदुस्थान गाजवला होता. सलग 3 वर्ष मुंबईचा बिंजोडचा मानकरी ठरला होता. भोरकरांचा चिमण्या आणि आमचा सुलतान. एक नंबर तासातले गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चालू आले. कोण होतोय आठवा गुलाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू. बैल पाहता ड्रायव्हरचा चलाकपणा कामी येतोय का? अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय. दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणी निर्वाद वर्चस्व. एवढ्या लांब आली गाडी, फायनलला पात्र ठरवली. किती?
बाबू टांगडे बोर यांच्याकडून गणेश जाधव फळवणीकरांना 500 रुपयाचं बक्षीस आहे.
सेमी फायनल 8चा निकाल, सेमी फायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी येडवा Prasanna Kumari Sanvi Pradeep Patil, captain major fans club Senavadi, Shreeji gold Karad या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रदीप शेठ पाटील सेनवडी श्रीजी गोल्ड कराड यांच्या ठिकाणी आदत किंग मेजर पळाला आणि त्याच्या जोडीला जी याच्या ठिकाणी भैया ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आलं, सुट्टी मेकरला 500चं बक्षीस आलं आणि समालोचन करताना 500चं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. सुट्टी मेकर आणि भैया ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचंय.
सुटला सुटला शेवटचा सेमी या मैदानातला 9 सुटला आणि 9 मध्ये लढत चालवली. 1 बाद झाला, 2 बाद झाला आणि इकडे आता 6 जण पळतात. 6 जणात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? आड्याला शंभू आहे आणि पड्याल ब्लॅक टायगर विठ्ठल आहे. विठ्ठलाचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 9चा निकाल, 9चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न कुमारी सोरा निवृत्ती घाडगे गड शिंदे यांचा आदत किंग विठ्ठल या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा आणि त्यावरती बसलेल्या दिलीप नानांचं हार्दिक अभिनंदन. हा.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आपा गाडगे गडसिंदीकरांचा ब्लॅक टायगर विठ्ठल. आदतचा साज पळाला, फायनल पात्र झाले. डावीच्या आदतचे मालक, आपल्या आदतचं नाव सांगा तेवढं.